नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याकडे पुसदचा बाजार झाल्याच्यानंतर म्हणजे चार पाच दिवसानंतर हे बैलजोडी विक्रीसाठी आलेली आहे. त्याच्यामध्ये जी जोडी आहे ती दोन दात आणि आदात गोरे आहे, धामण्या रंगामध्ये, धामण्या हरण्या रंगामध्ये कामाला शिकवलेले. दादांना किंमत सांगितली ऐंशी हजार रुपये आणि मोबाईल नंबर दिला आहे ऐंशी झिरो सात सदुसष्ट चोवीस सेहेचाळीस हा दादाचा मोबाईल नंबर दिला आहे आणि जोडीचा एक फोटो दिला आहे आपल्याला. जर कुणाला ही जोडी आवडत असेल तर दादाला दिलेल्या नंबरवर कॉल करून त्या जोडीची अधिक माहिती विचारून फोटो आणि व्हिडिओ बोलून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर धामण्या रंगामधले गावरान गोरे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे एक जोडी आली आहे, सहा दात कडदात बैल आहे, मोठे बैल आहे, तांबड्या रंगामध्ये गावरान सुंदर बैल आहे. आणि ही जी जोडी आहे ती वाशिम जिल्ह्यातून आहे. अतिशय गरीब, कामासाठी चपळ, सर्व कामाची गॅरंटी आणि न मारायचीसुद्धा गॅरंटी. तर दादांना मोबाईल नंबर दिला आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सदुसष्ट सत्तावीस सत्तावन्न आणि जोडीची किंमत सांगितली आहे पंच्याण्णव हजार रुपये. व्यवहारात आल्यानंतर जोडीच्या किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर बघा, कोणाला ही जोडी आवडली तर दादाला कॉल करा आणि या जोडीचासुद्धा आपण व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.